नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झाला की सगळ्यांचे अति उपवास सुरू होतात आणि या उपवासामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर त्यातलाच आज आपण एक उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे Upvasache cutlet. खायला अगदी खमंग लागतात, त्याचबरोबर खुसखुशीत सुद्धा बनतात आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ज्यांना येत नसेल ते सुद्धा अगदी अगदी व्यवस्थित बनवू शकतील. तर चला जास्त काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले तीन उकडलेले बटाटे. उकडलेले बटाटे तुम्ही हाताने तुम्ही असे स्मॅश करू शकता, नाहीतर मग असा किसणीने काय किसणीने आपण किसून घ्यायचं. किसणीने किसल्यामुळे काय होतं, एखादाही बटाट्याचा तुकडा वगैरे त्यात राहत नाही, छान असा आपला किसला जातो. तर सगळं बघा आता मी व्यवस्थित त्या बटाटे किसून घेतले. ते एका कुठल्याही बोलमध्ये घ्यायचं, ते हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट टाकायची. आलं खात नसाल तर मिरचीच टाका. जिऱ्याची पूड टाकायची, त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट टाकलंय आणि नंतर टाकायचं आपण इथे अर्धे वाटी असं शेंगदाण्याचा कूट, अगदी भाजून घ्यायचे आणि वाटून घ्यायचे आपण मिक्सरमध्ये. त्याचबरोबर पाव वाटी घालायचे साबुदाण्याचं पीठ. साबुदाणे काय करायचे, तुम्ही हलकेसे अवस्थेचा भाजा आणि त्याला वाटून घेऊ शकता मिक्सरमध्ये, नाहीतर तुम्ही नुसते असे भाजले असेच वाटले तरी हरकत नाही. आता इथे मी घेतलंय राजगिराचं पीठ अगदी पाऊण वाटी आणि याच्यामधलं अगोदर ना मी अडीच चमचे घालणार आहे. जर लागलं म्हणजे असं वाटलं की कमी जास्त वाटतंय आपल्याला, ते हाताला पीठ म्हणजे आपल्याला मिश्रण चिकटतंय, तर तेव्हा आपण ते पुन्हा घालू शकतो. आता इथे घालायचं आपण चवीपुरतं मीठ, जे उपवासाचं मीठ आहे ना तेच घातले, तुम्ही जे वापरत असाल ते घालू शकता. सगळं मिश्रण पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करायचंय आणि हे मिक्स करताना मला ते थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पूर्ण ते राजगिराचं पीठ घेतलं होतं, म्हणजे पाऊण वाटी पूर्ण लागलं. सगळं पीठ अगदी छान मळून झालेलं आहे. बाजूला ठेवून आपण चटणी बनवूया. चटणीसाठी इथे अर्धी वाटी असं खोबरं घ्यायचंय, त्याचबरोबर इथे घालायचे जरासे शेंगदाणे भाजलेले, जराशी साखर घालायची, त्याचबरोबर इथे हिरव्या मिरच्या तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त घाला, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर आणि लिंबू पिळायचे. लिंबू पिळल्यानंतर रंग छान चटणीचा रवा म्हणून बर्फाचे तुकडे टाकायचे आणि वाटून घ्यायचं. चटणी बघा अगदी मस्त सुरेख असा रंग आलाय. त्याच्यावरती आपण खमंग अशी आपण फोडणी देऊया. अगदी तूप गरम करायचं, त्यात जिरं टाकायचं आणि ही फोडणी त्यात टाकायची, लगेच झाकण लावायचं म्हणजे त्याचा सुवास आतमध्ये राहील. आता ही आपली उपवासाची चटणी रेडी झाली. उपवासाची चटणी रेडी झाल्यानंतर आता आपण पटकन कटलेट बनवायला सुरुवात करूया. कटलेट बनवताना काय करायचं, हाताला थोडंसं अगदी जरासं तेल लावायचं, हलकंसं तेल लावायचं. एखादा कुठल्याही पिठाचा जरासा गोळा घ्यायचा. आता इथे तुम्हाला शेप तुम्ही कोणताही देऊ शकता, गोलाकार द्या किंवा असे चौरस असं करायचं तसं करा, किंवा मी इथे सिलेंडरी शेपने अशा पद्धतीने अगदी दिलेले आहे. असं आपण रोल करतो ना त्या पद्धतीचं, अशाच पद्धतीने आपण सगळे करून घ्यायचे कटलेट. बघा मी याच पद्धतीने सगळे जितके होतात तितके केले. जर तुम्ही लहान केले तर आणखीन तुमचे जरा होतील, माझे मी मोठे केले जरा.
कढईमध्ये तेल गरम करायचं कधी, आता ही मात्र कधी लक्षात ठेवा, कढईमध्ये तुम्ही जेव्हा गरम करता तेल अगोदर कुठलाही पदार्थ टाकायचा नाही. अगोदर काय करायचं, एखादा कुठलाही गोळा टाकायचा पिठाचा आणि पाहायचं, जर तो वरती आला तर आपल्याला कळतं की तेलाचं टेम्परेचर किती आहे, म्हणजे अगदी ते जास्त कडकडीत नाहीये, छान असं व्यवस्थित जसं आपल्याला तळण्यासाठी कुठलाही पदार्थ आपल्याला चांगला होतो. बघा व्यवस्थित तो गोळा वरती आला तर आता, आता आपण ह्याच्यामध्ये जितके तुम्हाला टाकायचे हवे तितके टाकायचे आणि टाकल्यानंतर पटकन अगदी हा म्हणजे कुठलाही झारा चमचा काही लावायचं नाही, दोन तीन मिनिटं थांबायचं. दोन तीन मिनिटं थांबल्यानंतर आपोआप ते छान असा रंग बदली होऊ लागतो आणि नंतर मग त्याला एकसारखा रंग व्हावा म्हणून झाऱ्याने किंवा चमच्याने अगोदर त्याला पूर्ण फिरून घ्यायचं. आता बघा मी जरासं झाऱ्याने अशा पद्धतीने थोडंसं उलट वगैरे केलंय. केल्यानंतर पटकन रंग अगदी छान असा रंग सोने सोनेरी रंग असा येतो, अगदी व्यवस्थित एकसारखे आपले कटलेट अगदी भाजले जातात. आणि गॅस मात्र अगदी मीडियमपेक्षाही कमी करायची, म्हणजे आतमध्ये अगदी भाजली जाते. बघा छान असे आपले कटलेट रेडी झाले, तर पटकन आपण त्याला काढून घेऊ. बघा दिसतंच आहे ना की किती सुरेख झालेत. आता जे काढल्यानंतर मी एका ताटामध्ये म्हणजे एका प्लेटमध्ये ना टिश्यू घ्यायचा आणि घालायचा, पण तेलकट मात्र जास्त होतच नाही, ते अगदी बिना तेलकट होता तेल लागतच नाही, अगदी छान असे आपले कटलेट रेडी होतात. आता पुन्हा मी ती दुसरी बॅच होती ते सगळे घातलेत आणि घातल्यानंतर ते सुद्धा अशाच पद्धतीने करून काढायचे. बघा हे सुद्धा अगदी सुरेख असे झालेले आहेत, एकसारख्या अगदी एकसारखाच रंग आला आलेला आहे आणि मस्त खुसखुशीत झालेत. आता मी एका ताटामध्ये वाढले. चटणी द्यायची, हिरवी मिरची सुद्धा असेल तर हवे असेल तर तळून घ्यायची आणि मस्त असे बघा तुम्हाला तोडूनही दाखवते, इतके सुरेख आणि कुरकुरीत आणि ना खायला अगदी छान झाले होते, मस्त बनतात. तुम्ही नक्की या उपवासामध्ये करून पाहायचे. आणि असे आपले उप-, Upvasache cutlet जर आवडले असेल ना तर ही रेसिपी जर तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ मात्र पाहायला विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.